नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदाचा हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, चैत्र महिन्याची सुरुवात झालेली आहे आणि या 9 दिवसामध्ये जी देवी आहेत त्यांची आपल्याला पूजाविधी करायची आहे, अखंड दिवा प्रज्वलित करायचे आहेत किंवा काही उपाय असतात लवंगाचे, हे सुद्धा आपल्याला करायचे आहेत. तर पहा, या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये धनसंपत्ती ऐश्वर येण्याकरिता आपल्याला तर पहा, या दिवशी देवी सरस्वती मातेची पूजा केल्याने आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी कायम टिकून राहते. म्हणून या दिवशी काही उपाय केल्याने आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी येते, पती पत्नीमध्ये वाद निर्माण होत नाहीत. तर पहा, मुलाच्या शिक्षणामध्ये तो कमजोर असेल व त्याला काही लिहिता वाचता येत नसेल, भरपूर असे काही समस्या असतात, तर त्यासाठी आपल्याला सरस्वती देवीचे असे पूजन करायचे आहे, त्याच पद्धतीने अशी सेवा करायची आहे. व त्याचबरोबर मुलांच्या अभ्यासामध्ये मन लागत नसेल व त्यांना जे शब्द ते पाठ करत असेल त्यांच्या लक्षात राहत नसेल किंवा त्यांना नोकरीमध्ये यशप्राप्तीही मिळत नाही. प्रत्येक आईला असं वाटते की आपल्या मुलाने हट्टीपणा न करावा, त्याचबरोबर तो शांत राहावा, असं बरेच आई वडिलांना वाटत असते व नोकरीमध्ये बढती व्हावी, त्याचप्रमाणे तो अभ्यासामध्ये नंबर आणावा. तर पहा, अभ्यासामध्ये भरपूर भरभरून प्रगती व्हावी असं बरेच जणांना वाटत असते. पण बरेच अडचणी अडथळे असतात, त्यामुळे बरेच गोष्टींना अशा सामना करावा त्या दिवशी. म्हणून लक्ष्मी पंचमीच्या दिवशी आपल्याला चैत्र पंचमीच्या दिवशी आईने मुलासाठी असा उपाय करावा. तर पहा, भरपूर जणांनी वसंत पंचमीच्या दिवशी हा जो उपाय आहे तो केलेला होता व त्याचा अनुभव देखील त्यांना आलेला आहे. म्हणून हा जो उपाय आहे तो तुम्ही नक्की करून पहा. तर पहा, उपाय कोणता करायचा आहे ते आपण जाणून घेऊयात. शुभांगी लाईफस्टाईलमध्ये नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा व जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. व त्याचबरोबर ओम महालक्ष्मी कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. तर पहा, आज सकाळी लवकर उठल्यानंतर आपल्या दारामध्ये दोन्ही साईडला पाणी शिंपडायचं आहे, रांगोळी काढायची आहेत आणि पावले काढायचे आहेत, त्यावर हळदी कुंकू आपल्याला टाकायचे आहे. माझा स्वस्तिक काढायचा आहे, हळदी कुंकू आपल्याला टाकायचे आहेत. तर पहा, असं म्हटलं गेलेलं आहे की ब्रह्ममुहूर्तावर देवाची जेवढी सेवा केली तेवढी पुण्यफळं आपल्याला मिळत असते. त्याचबरोबर आपल्या मुलाची भरभरून प्रगती होत असते, पतीची भरभरून प्रगती होत असते. व त्याचबरोबर आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं गंगाजल टाकायचं आहे आणि हळद टाकायची आहे. श्रीहरी विष्णूंना प्रिय असल्यामुळे खूप प्रिय आहे, त्यामुळे तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या दोन वस्तू टाकून आंघोळ करावी. तर पहा, आंघोळीच्या पाण्यामध्ये जर हळद तुम्ही टाकली तर बृहस्पती असेल त्याचे आशीर्वाद तुम्हाला मिळत असतात. व त्याच पद्धतीने श्रीहरी विष्णू यांना हळद प्रिय आहे, त्याच पद्धतीने महालक्ष्मी देवीला हळद अत्यंत प्रिय आहे.
तर माता लक्ष्मीला आपल्या घरामध्ये आकर्षित करण्यासाठी हळदीचा वापर अशा पद्धतीने नक्की करावा. तर पहा, पंचमीच्या दिवशी, लक्ष्मी पंचमीच्या दिवशी तीर्थस्थानावर व एखाद्या नदीमध्ये स्नान नक्की करावे, कारण जे देवी देवता आहे ते नदीमध्ये वास करत असतात, म्हणून त्याचा आशीर्वाद हा तुम्हाला प्राप्त होत असतो. तर पहा, बरेच जणांना नदीमध्ये जाणे शक्य होत नाही, त्यामुळे घरीच अशा पद्धतीने तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये या दोन वस्तू टाकून आंघोळ करू शकता. तर पहा, या पंचमीच्या दिवशी लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र नक्की परिधान करावे, म्हणून आपल्याला या दिवशी माता सरस्वतीची पूजा करायची आहे. तर पहा, घरातील जे लहान मुले आहे त्यांना सरस्वती मातेचे जे फोटो असेल किंवा तुमच्याकडे छोटा किंवा एखादा लक्ष्मीपूजनच्या वेळी जर एखादा फोटो आला असेल तर त्या चुरमुऱ्यामध्ये महालक्ष्मी, गणपती बाप्पा आणि माता सरस्वती यांचा फोटो असतो. तर हा फोटो तुम्हाला घ्यायचा आहे आणि एक चौरंगावर ठेवायचा आहे आणि याची तुम्हाला मुलाकडून व तुम्ही सुद्धा पूजा करायची आहे. हळदी कुंकू लावायचं आहे, धूपदीप ओवाळायचे आहे, फुले अर्पण करायचे आहेत, हार किंवा तुम्ही एखादा गजरा आणून ठेवू शकता. व त्याचबरोबर महालक्ष्मीची सुद्धा तुम्हाला अभिषेक करायचा आहे. तर पहा, जिथे तुम्ही चौरंगावर सरस्वती मातेचा फोटो मांडलेला आहे तिथे तुम्हाला लक्ष्मी देवीचा जी मूर्ती आहे अभिषेक केलेला आहे ती मूर्ती ठेवायची आहे. तांदळाची रास ठेवायची आहे, त्यावर तुम्हाला ही मूर्ती ठेवायची आहे. व त्यानंतर माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय असणारे कमळाचे फूल आहे, तर त्यांच्या बिया बिया असतात त्या तुम्ही अर्पण करू शकता किंवा तुम्ही एखादे गुलाबाचे फूल अर्पण करू शकता. आणि त्यानंतर आपल्याला आसन घ्यायचं आहे. आसन घेतल्यानंतर दिवा प्रज्वलित झाल्यानंतर तर पहा, तुमच्याकडे तुपाचा दिवा लावू शकता, मोहरीचा तेलाचा दिवा लावू शकता किंवा तिळाचा तेलाचा दिवा लावू शकता. तुमच्या पद्धतीने जसं तुम्हाला योग्य वाटेल त्या पद्धतीने दिवा आवर्जून लावावा. व त्याचबरोबर कापुराची वडी तुम्हाला दिव्यामध्ये टाकायची आहे. तर पहा, ही कापुराची वडी दिव्यामध्ये टाकल्यानंतर महालक्ष्मी आपल्याकडे आकर्षित होत असते, म्हणून थोडासा कापूर आणि चिमूटभर हळद तुम्हाला दिव्यामध्ये टाकायचा आहे आणि असा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. आणि त्यानंतर आसन घेतल्यानंतर मुलाला तिथे बसवायचं आहे, तुम्ही स्वतः तिथे बसायचं आहे आणि सरस्वती मातेचं तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे. आणि त्यानंतर माता लक्ष्मीला तुम्हाला वंदन करायचं आहे. त्यानंतर आपल्या मनातील जी इच्छा आहे की मुलगा जसे शिक्षणाच्या बाबतीत कमजोर असेल, नोकरी लागत नसेल, लग्नकार्य घडत नसेल, तर असं महालक्ष्मी देवीला तुम्हाला सांगायचं आहे. तर पहा, आसन घेतल्यानंतर त्यावर तुम्हाला मुलाला बसवायचं आहे.
त्यानंतर
देवाजवळ तुम्हाला चमच्याभर मध ठेवायचा आहे एका प्लेटमध्ये. त्यानंतर एक काडी घ्यायची आहे सोन्याची किंवा तुम्ही तुळशीची काडी घेऊ शकता आणि त्याने तुम्हाला मुलाच्या जिभेवर जेव्हा तुम्ही सकाळची पूजा करत आहात त्यावेळेस तुम्हाला बसायचं आहे आणि त्या जी सोन्याची काडी आहे किंवा तुळशीची काडी आहे त्यांच्या सहाय्याने तुम्हाला मुलाच्या जिभेवर एम असं नाव लिहायचं आहे. सरस्वती मातेचा हा बीजमंत्र आहे.
पहा, हा जो मंत्र आहे हा सरस्वती
मातेचा बीजमंत्र आहे.
हे जे अक्षर आहे हे माता लक्ष्मी व त्याचबरोबर सरस्वती माता यांना अत्यंत प्रिय असणारा हा बीजमंत्र आहे. त्यामुळे तुम्ही मुलांना सकाळी अशा पद्धतीने बसवायचा आहे आणि जो काही मंत्र आहे सरस्वती मातेचा तो मंत्र तुम्हाला या दिवशी 1 ते 108 माळ जप करायचा आहे किंवा महालक्ष्मीचा तुम्ही माळ जप करू शकता. ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप तुम्ही करू घेऊ शकता मुलांकडून किंवा तुम्ही स्वतः म्हणावा. तर पहा, असा हा उपाय केल्याने तुमच्या मुलामध्ये प्रगती व्हायला लागेल व तुमच्या मुले जे आहे ते शिक्षणामध्ये कधीही कमजोर राहणार नाही. तर पहा, परत एक जी पंचमी आहे ती अत्यंत प्रिय असते सरस्वती मातेला. सरस्वती माता ही बुद्धीची देवता म्हटले गेलेली आहे. आपल्या मुलाच्या बुद्धीमध्ये प्रगती व्हावी असे वाटत असेल तर नक्की हा उपाय सकाळी तुम्हाला 12च्या आत नक्की करायचा आहे. तर हा उपाय नक्की करून पहा. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.